शेतकरी मित्रांनो, या महिन्यामध्ये तुम्हाला या 5 योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. त्यापैकी अशा योजना आहेत की ज्या नवीन असणार आहेत आणि त्या योजनेपासून तुम्हाला भरपूर लाभ मिळणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करतो, पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आतापर्यंत ज्या काही तुमच्या योजना बाकी होत्या, पैसे बाकी, त्यासाठी तुम्ही खूप इंतजार केलेला आहे, वाट पाहिलेली आहे. पण आता ही वेळ आलेली की तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, समजात आधी जी योजना आहे ती म्हणजे की पीक विमा. शेतकरी मित्रांनो, 2024चा जो काही उर्वरित पीक विमा होता, 75% असो किंवा 25% असो, हा दोन्ही पीक विमा हा या महिन्यात मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर ह्या पीक विमा वितरणासाठी मंजुरी देण्यात आली होती. काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला होता, काहींचा अपात्र म्हणजे की काही राहिला होता, काहींची जी काही 25% अग्रिममध्ये नोंदणी झाली नव्हती, मग उर्वरित 75%मध्ये नोंदणी झाली होती. ती संपूर्ण DBTद्वारे प्रणालीद्वारे पैसे तुमच्या खात्यावर पडणार आहेत. मग त्याआधी तुमची जी काही कॅल्क्युलेशन चालू होते ते कॅल्क्युलेशन पण समाप्त झालेले आहे की कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, कोणकोणते शेतकरी रिअलमध्ये शेतकरी आहेत किंवा फेक फर्जी पीक विमा भरण्यात आला होता. संपूर्ण जाच केल्यानंतर आता 25% पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे व उर्वरित 75% पीक विमा पण होणार आहे. ह्या दोन्ही योजनेचे म्हणजे दोन्ही पीक विम्याचे पैसे तुम्हाला येत्या 5 ते 6 दिवसामध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची योजना म्हणजे की PM किसान आणि नमो शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला आहे, काही राहिलेला आहे, त्यांना पण लवकरात लवकर मिळून जाईल. पण जर तुम्ही हे कागद केले असताना किंवा हे कागद PM किसानसाठी जोडले असताना तरच मिळणार आहेत. त्यापैकी कागदपत्र पहा, Aadhaar card update, Aadhaar card बँकला लिंक पाहिजे, त्याचबरोबर आधार कार्ड बँकला लिंक असून तुमची जी काही लँडची प्रॉब्लेम आहे ती दुरुस्त पाहिजे आणि तुमच्या फार्मा ID ही पण आवश्यक आहे. हे झाले कागद PM किसानसाठी. तर PM किसानचा 20वा हप्ता तरच तुम्हाला मिळणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत, काही राहिलेले आहेत. आता तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची म्हणजे की फार्मा ID. Pharma ID जर तुमच्यापाशी नसेल तर पीक विमा, नमो शेतकरी, PM किसानच्या नवीन योजनेचा पण लाभ घेता येणार नाही. कारण की फार्मा ID अत्यंत म्हणजे की अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि जर तुम्ही फार्मा ID काढली नाही तर लवकरात लवकर तुमची योजना पण बंद होऊ शकतात. त्यामुळे फार्मा ID काढा आणि आपल्या पीक विमा असो किंवा PM किसान असो, नमो शेतकरी असो, त्यासाठी जोडा, जेणेकरून तुम्हाला योग्य लाभ मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथी योजना आहे ती म्हणजे की लाडकी बहीण. लाडकी बहीण योजनेचे बी पैसे लाडक्या बहिणींना मिळत आहेत. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची वाढ अशी अपेक्षित होती, पण वाढ नाही झालेली. 1500 रुपयाचाच हप्ता लाडक्या बहिणींना मिळत आहे आणि तो पण आता रक्षाबंधनला काही लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. उर्वरित लाडक्या बहिणींना येत्या 5 ते 6 दिवसामध्ये मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची योजना जिचे पैसे राहिले आहेत ती म्हणजे की नमो शेतकरी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हप्ता एकत्र मिळू शकतो, कारण की 7व्या हप्त्याची तारीख पुढे जाऊन 8व्या हप्त्यापर्यंत पण तारीख आलेली आहे, पण नमो शेतकरीचा हप्ता काय मिळाला नाही. तर आता नमो शेतकरीचा हप्ता का मिळाला की त्याची बजेट नव्हती त्यामुळे मिळाला नाही. आता हे जे काही नमो शेतकरीसाठी लागणारा निधी आहे ते मंजूर करण्यात आलेला आहे आणि ते निधी आता तुमच्या खात्यावर लवकरात लवकर पाहायला मिळू शकतो. पण जे PM किसानसाठी कागद सांगितलेत फार्मर ID असो, आधार कार्ड अपडेट असो, आधार कार्ड बँकला लिंक असो किंवा KYC आणि त्याचबरोबर लँडची प्रॉब्लेम असो, हे दुरुस्त करून ठेवा. तुम्हाला दोन्ही योजनेचे म्हणजे दोन्ही हप्त्याचे एकदाच 4000 रुपये तुमच्या खात्यावर पाहायला मिळू शकतात. तर अशा प्रकारे तुमच्या खात्यावर आता भरपूर पैसे येणार आहेत. त्याचे पैसे आले का नाही ओकेमध्ये लिहा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायची विसरू नका. धन्यवाद.